हॅलो नमस्कार. तर आता जवळपास एक 3:30-4 वाजत आले दुपारच्या आणि आता मी ठेवलं आहे चहा. आणि संचितला आमच्या थोडासा ताप आला आहे, त्यामुळे संचित म्हणतोय मला चहा बिस्किट खायचं आहे. आणि वारी चालू व्हायच्या अगोदरच बघा संचित थोडी बॅटरी डाऊन झाली. म्हणजे असं म्हणतात की वारीच्या वेळेस कसं थोडंसं क्लायमेटमध्ये थोडंसं चेंज झालेला असतो आणि त्यामुळं वातावरण थोडंसं दूषित होते आणि आजारी पडू शकतं. तिथं भांडे घासून ठेवलेत मी. आणि आता संचितचं तर निमित्त झालं, आता आम्ही तिघं पण थोडा थोडा चहा घेणार आहे. संचितला आमच्या पार्ले गोल्ड आवडतं, त्यामुळं मी गोल्ड घेऊन आले. आणि आता चहाला अजून थोडीशी उकळी येऊ देते. संचित आमचा बसलाय, दाखवते.
ये वाला बटन।
ते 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 काय बघतोय? ए मी तुला म्हणलं हे लावू म्हणलं की तुला, माझं फेवरेट डोरेमॉन.
हे, बढ़िया आयडिया है टिकट।
मग अशी थोडासा पाऊस पडून गेलाय आणि बघू शकता छान असं वातावरण आहे. पण सोनक्यामध्ये जसं व्हिडिओ काढायला असं छान वाटतं ना वातावरण ते दाखवायला, तसं इकडे एवढं नाही असं खास वाटत. तर इथं बांधकाम सुरू आहे, त्यामुळे हे सगळं रोडच्या मध्येच त्यांनी बघा इथं वाळू टाकले, नंतर खडी वगैरे असं काय काय सगळं रोडच्या मध्येच आहे. त्यामुळं इथं बिल्डिंग तयार होणार आहे बघा, किती 6 का 7 मजली. त्यामुळे आता हे जर झालं ना तर ह्या रोडला तर मग अजूनच डिमांड आहे आणि गर्दी भरपूर आहे बघा. आताच गाड्या असतात. आणि ही आमच्या आईने ना रांगोळी काढली रेडीमेड. कधी पण पाऊस पडू द्या, पाऊस असू द्या, ऊन असू द्या, वारा असू द्या, कधीच न पुसणारी रांगोळी.
आज का दिन वाकई बहुत ही बेहतरीन रहा।
आणि इथं हा इथे एक कसल्या तर झाडाचा वेल आलाय, म्हणजे वेल आहे कशाचा आहे काय माहिती आता. तर हे बघा इथं चढवते मी त्याच्यावर, म्हणजे जाईल तर बशीवर.
कैफे।
आता आपल्या इथे चहा झालाय, गरमागरम चहा. इथे थोडासा सांडला बघा, आता हे पुसायला लागते. संचित आमची चहाची वाटणी करते, त्या दोघांना मी देऊन आले.
खाना खाएंगी। मुझे भी ये बहुत बड़ी बात है।
काय बरं का आणलंय?
सच में
खा तेवढं तर पहिलं.
हम समझते हैं। चलिए अगली बार।
काय नाही येते की फोडता तसं?
असं नाही फोडायचं.
प्रेसिडेंट नहीं आने वाली।
नाही येते फोडायला, तर ट्राय तर करा.
नहीं पहुंच सकेंगी।
हां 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 येते.
वो बोले उन्हें बहुत दुख है।
आलं का?
माझं बघ फोडायचं.
वाटतंय थोडंसं डुप्लिकेट वाटतंय, दिसण्यावरूनच वाटायला लागलंय ना.
किती रुपये?
10 रुपयाला.
एक मिनट रुको।
बघा.
अगर प्रेसिडेंट बट भी इस कैफे नहीं आ सकते हैं तो हम अपना कैफे उनके पास ले जा सकते हैं।
दोनच खाणार आहे मी फक्त.
हाँ, उसके लिए तो बहुत सारा जादू चाहिए।
<laughs> दोन बिस्किट म्हणलं, दोन पुढे नाही.
हमारे पास मीठी सवारी है ना, हम लंच करेंगे।
संचितची बॅटरी डाऊन झाली. संचित कसा दिसतोय?
हाँ, हम मीठी
संचितचा आमच्या थोडासा आगाऊपणा करून झाला आता.
कोने में फंसे हुए हैं।
आहे का टेस्ट?
हमारे पास बहुत कम समय है, हमें जल्दी निकलना होगा।
का डुप्लिकेट आहे? खरं
क्रिकेट मेरे साथ आओगी?
खरं म्हणताय? तुमच्यासारखं पार्ले गोल्ड खाण्याचा अनुभव कुणालाच नसेल,
सच में मौका मिलेगा प्रेसिडेंट को उनका पसंदीदा खाना पहुंचाने का।
हे ना संचित?
बस हमें गाड़ी निकालनी है।
मी खाऊन बघितल्याशिवाय समजणार नाही. बघूनच कळते डुप्लिकेट आहे. बिस्किट कसं दिसतंय ते वेगळंच दिसतंय ना.
नक्शे के अनुसार।
तर आता चालू आहे माझा संध्याकाळचा स्वयंपाक आणि स्वयंपाकामध्ये मी बनवणार आहे सोयाबीन. तर हे बघा, इथं सोयाबीनला मी काय केलं, गरम पाण्यामध्ये गरम पाणी केलं की त्याच्यामध्ये भिजवून एक थोडंसं उकळी पण काढले होते आणि झाकण लावलं होतं. ते तर कुकर लावला आहे, कुकर. आणि हा भात ना मी थोडासा वेगळ्या पद्धतीने केला आहे, दाखवते नंतर. तर ह्याला गॅसला मागं सरकून ठेवूया आणि आता ह्याची सगळी तयारी करून घेते मी. कांदा वगैरे कट करायचा घातले, झाले चांगले तयार. तर ह्याला मी आता थंड पाण्यामध्ये काढून गाळून घेते. पाणी थोडंसं कमी पडले बहुतेक, असं कडक झालेत. पण आता ज्यावेळेस करणार त्यावेळेस मग थोडंसं पाणी वाढवायचं, म्हणजे वाफ बसते चांगलं त्याला.
भाताचा गॅस बंद केला तर जवळपास आता एक त्याला 4-5 शिट्ट्या झाल्यात आणि वाफेवरच चांगला शिजेल, त्यामुळे आता ते एका साईडला ठेवून नाही तर काय होतं, गॅसला थोडा जरी धक्का लागला की नंतर लगेच त्याची शिट्टी वाजायला सुरुवात होते. तर आता हे सोयाबीन जरा मोठे आहेत, त्यामुळे ह्या सोयाबीनला असं कट करते, दोन दोन भाग करते. आणि झालं काय, मी ज्या सोयाबीन असं पाण्यामध्ये घालते ना तर तेव्हा <laughs> म्हणजे माझं लक्षात नव्हतं, मला वाटलं दोनच पॅकेट आहेत आणि एक पॅकेट नाही तर गॅसच्या खाली गेलं होतं, त्यामुळे आता दोनच पॅकेट केलेत मी. कांदा घालायचा जरा जास्त, कांदा टोमॅटोची ग्रेव्ही अशी केली ना मग म्हणजे थोडंसं जास्त होतंय. आता ह्याची मी शॉर्ट शॉर्ट रेसिपी काढणार आहे सोयाबीन, त्यामुळे आता फुलमध्ये काय असं हे करत नाही. आणि सोयाबीनला कसं पाणी वगैरे पण जास्त घातलं की मग फुगतेत पण. आता माझ्याकडून थोडंसं पाणी कमीच झालंय, जास्त घातलं नाही, म्हणजे कढईमध्ये मला समजलं नाही. लोखंडाची कढई कशी जरा खोलगट आहे, त्यामुळे मला असं वाटलं की बास होईल पाणी. आणि सोयाबीन पण कसं थोडंसं कडक असते आणि नंतर मग फुगून जरा जास्त होते, त्यामुळे मग पाणी कमी पडले. पण ठीक आहे, आता ज्यावेळेस मी मसाल्यामध्ये हे करेल तेव्हा थोडंसं पाणी घालून अजून एक वाफ देणार आहे, <clears throat> म्हणजे होते आता 6:30ला 5 मिनिटं कमी आहेत. आणि भाकरी, मकीच्या भाकरी करणार आहे. दुपारची चपाती असेल थोडीशी, त्यामुळे थोडीशी भाकरी. आणि भाकरी मी कसं जरा शेवटीच करत असते. भाकरी झाल्या की म्हणजे कसं गरम गरम जेवण करायला येते, त्यामुळं. नाही मी काय केलं आता संचितचं स्कूल लवकर झाल्यामुळं सगळं मसाले वगैरे खोबऱ्याचं कोथिंबीरचं असं वाटण पण तयार करून ठेवले. सकाळी लवकर उठायला लागतंय आणि मग ते कुठं बारीक करत बसायचं, त्यामुळं जे काय असेल ते मसाला सगळा तयारच करून ठेवते मी. मग आता हे असं केलं की मग असं कसं पटकन फोडणी दिले ते. आता संचीच्या उद्या टिफिनला काय आहे का ते बघायचं आहे खरं मला, नाहीतर मग मटकीची डाळ आवडते त्याला, मटकीची डाळ मग द्यायची वाटलं तर मग. तर बघा सगळे सोयाबीन कट करत झाले आपले, बोलत बोलत सगळे काम पटापट होते. आता गॅसला कमी ह्याच्यावर चालू ठेवते आणि पटकन कांदा आणि टोमॅटो कट करून घेते. आणि टोमॅटोचं काय झालंय, मध्ये पाऊस पडला होता, वारं वगैरे जास्त येत होतं, त्यामुळे मग असं झाडांनी हलवून हलवून टोमॅटो खराब झाले, म्हणजे कमी यायला लागलेत आता. कसले पण बारीक बारीक एकदम छोटे छोटेच टोमॅटो इकडे तिकडे लागलेत.
ज्वारीची भाकरी करायची का मक्याची? होय हो.
कुठली पण चालेल.
तरी
कर ज्वारीची.
ज्वारी काल ठेवताना थोडीशी मोठी दळा म्हणून सांगायचं होता हो.
बारीक झाली का?
कशी दळली बघितली नाही मी, पण गेल्या वेळेस जास्तच बारीक दळली होती आणि मग भाकरीच येत नव्हते त्याच्या करायला.
बघायची कशी 2 किलो काय संपवायची काय करून टाक की ज्वारीची काय.
मग तेच ना, ज्वारी खायची का? मी तर भातच खाणार आहे फक्त, तुम्हाला काय खायचं?
चालू झाली का मॅच? चालू झाली काय तुमची? मॅच चालू झाली का?
तर बघा इथे मी टोमॅटो कट करून घेतले, थोडासाच तेजपत्ता घेतला आहे, म्हणजे घेतला आहे म्हणजे त्या भातामध्ये घातलेला ना तो तो थोडा होता, तर म्हटलं टाकूया आता. आणि कांदा कट करून घेतला इथं. नंतर हे मी तुम्हाला आता सांगितलं होतं ना, तर ते वाटण आहे, खोबरं कांदा नाही काय म्हणतो, खोबरं लसूण अद्रक कोथिंबीर आणि जिरे. त्यामुळे ह्याच्यामध्ये आता जिरे काय घालणार नाही. आणि हे आता मग अशी सोयाबीन कट करून घेतलेलं, तर ते सोयाबीन आहेत. आणि ते लोखंडाची कढई गरम झाली, तर आता लोखंडाची कढई ना मी इकडच्या साईडला घेते. बघा त्याच्यामध्ये थोडासा तेजपत्ता घातला आणि कांदा छान लालसर होईपर्यंत असा भाजून घेते मी. तेल संपलं होतं त्यामुळे तेल काढलं. आणि हा मसाला पण संपत आला आहे, थोडासा थोडासा राहिला आहे. कांदा तिखट आहे, डोळ्यांना व्हायला लागला. आणि बघता बघता 6:30 वाजून 5 मिनटं झाले बघा. तर हे बघा आता जेवणाची ताट वाढून घ्यायला लागले मी. आणि तो भाकरी पण चालू आहेत माझ्या. तर भाकरी आता झाली, म्हणजे शेवटची भाकरी आता शेकते. म्हटलं आता एवढे भाकरी शेकते तोपर्यंत पटकन ताटं वाढून घेऊया. आणि सोयाबीनची भाजी पण झाली, भात पण झाला आहे. तुम्हाला भात दाखवते मी कसा केला आहे. तर हे बघा, हे कुकरचा असा प्रॉब्लेम असतो, निघत नाही. मी आता काढते आणि मग दाखव. तर हे बघा इथे मी आता डायरेक्ट ताटातच काढल्यानं दाखवलं आहे. तर इथे किती छान असा भात झाला आहे, दिसायला तरी छान दिसतोय, वास पण छान येतोय. नंतर इथं सोयाबीन भाकरी आले का? मग कशाला फोन केला काय माहिती. चला असू द्या, आता आई दादा बाहेर गेलते, ते आले तर आम्ही जेवण करतो.